सरकारचं महिला बा
पंचवीस मिनिटं झालीत, पाठीमागच्याला मग दोन दोन मिनिटातच बोलावं लागतं. बोला बोला बोला, कंटिन्यू करा.
साधारणपणे साधारण साधारणपणे हा पहिला इतिहास असा आहे की पहिला वक्ता असतो तो जवळजवळ दोन दोन तास बोलतो. मी बोलणार नाही तेवढं, पण दोन दोन तास बोलतो.
तुमच्या पक्षाच्या मागच्या आमदारांना बोलायला वेळ मिळावा म्हणून वाजवले.
मग आपण एक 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 एकच मिनिट रोहितजी, आपण वेळेचं कुठे विभागणी केलीत मग?
बोला बोला बोला. पंचवीस मिनिटं झाले, तीन तास आहे का इथं?
नाही नाही असं नाही अध्यक्ष महोदय, वेळेची विभागणी आपण केलीच नाही.
आज तीन तासाची चर्चा आहे.
आणि आणि दुसरी गोष्ट, एक चुकीची पद्धत पडली आहे. असे प्रस्ताव ज्या वेळेला येतात त्यावेळेला पन्नास पन्नास टक्के वेळ वाटण्याची प्रथा आहे, पण आता तीही बंद पडली आहे. विरोधी पक्षाला काय इथं सभागृहात काही स्थान आहे की नाही आहे?
बोला बोला ना तुम्ही, कंटिन्यू करा.
ठीक आहे रे बाबांनो, तुम तुम्ही ठरवाल तो नियम,
भास्कररावजी बोला.
तुम्ही ठरवाल तो नियम. म्हणून मागच्या वेळेला दादाने एक धाडस दाखवलं होतं, इथं बोटीला धक्का मारला स्पीडनीच्या दादानी सांगितलं होतं की असे काही प्रसंग घडतात त्यावेळेला
माननीय भास्कररावजी, वेळ वाया जातो तुमचा, बोला.
तो, तो जावा म्हणूनच वाट बघताय तुम्ही. आणि अध्यक्ष महोदय, आ फक्त वेळ देत आहे का आणखी काय तुमच्यातलं देत आहे? आणि म्हणून महिला बाल विकास महिला बाल विकास अध्यक्ष महोदय, महिला बाल विकास करता म्हणून इथं छत्तीस हजार कोटी रुपयाची आपण तरतूद केलेली आहे, म्हणजे केलेली आहे, पण प्रत्यक्षपणे म्हणजे ह्याला लाडक्या बहिणींकरता छत्तीस हजार कोटी रुपये आपण देणार म्हणून सांगितलं आणि आपण प्रत्यक्षपणे तरतूद किती आहे बजेटमध्ये? एकतीस हजार आणि नऊशे सात कोटी रुपये. म्हणजे एकतीस हजार आणि नऊशे सात कोटी रुपये महिला बाल कल्याण विकासाकरता संपूर्णपणे तरतूद आणि त्यातले छत्तीस हजार कोटी रुपये लाडक्या बहिणींना देणार. हे कसं काय गणित तुम्ही बसवणार ते तुमचं तुम्हालाच माहिती. क्रीडा विभागाला आपण फक्त पाचशे सदतीस कोटी रुपये फक्त दिले दादा. आपण म्हणाल की मी पुरवणी मागण्यामध्ये करणार आहे. अध्यक्ष महोदय, क्रीडा विभागाला फक्त पाचशे सदतीस कोटी, एवढा दमदार माणूस, सगळ्यात चांगल्याशी चांगला वागणारा माणूस, कधीही कोणाशी वाईट न मागणारा माणूस, खरा खेळ खेळणारा माणूस, त्याला पाचशे सदतीस कोटी रुपये. त्यांनी एवढा चांगला खेळ खेळला खेडमध्ये, इंदापूरमध्ये आपण बघताय, आणि त्याला विचारला फक्त पाचशे सदतीस कोटी. आपण दुग्ध व्यवसायामध्ये फक्त पाच कोटी रुपये, दुग्ध व्यवसायाला फक्त पाच कोटी रुपये. हे आपलं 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 दादा आपण दिलेली आकडेवारी आहे, मी घेतलेली नाही. दुग्ध व्यवसायाला पाच कोटी रुपये. मराठी भाषेचा फार आपण गौरव करतोय.
आपण त्या ठिकाणी आपल्या भाषेला अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळाला. पुऱ्या वर्षाकरता दोनशे पंचवीस कोटी रुपये. खारभूमी, खारभूमी दादा कोकणाचा आपण उल्लेख नाही केलात, मी कोणाच्या विरोधात नाही, पण आमच्या कोकणामध्ये खऱ्या अर्थानं सातशे वीस किलोमीटरचा भाग असल्यामुळं खारभूमीच्या विकासाकरता आम्हाला तुम्ही पैसे दिले पाहिजे होते. पण तुम्ही त्या ठिकाणी विदर्भ मराठवाड्याला, मला कोणाबद्दलही द्वेष नाही, पण इथं तुम्ही कोकणामध्ये दादा त्या खारभूमीच्या विकासाला सुद्धा पैसे द्या हे तुम्हाला मागतो. फक्त दिले का किती? एकशे तेरा कोटी रुपये, एकशे तेरा. कामगार, आज आपण कामगारांचं सांगतोय पन्नास लाख रोजगार करणार, चाळीस लाख लोकांचा रोजगार करणार, आपण सांगतोय चाळीस लाख कोटी रुपयाचं इन्व्हेस्टमेंट करणार आणि पन्नास लाख रोजगार आम्ही तयार करणार. जादूगार सरकार, जादूगार सरकार. आणि पैसे किती दिलेत? एकशे एकाहत्तर कोटी रुपये, फक्त एकशे एकाहत्तर कोटी. पशुसंवर्धन करता तीनशे नव्वद कोटी. अशा पद्धतीच्या ह्या रकमा फक्त तुम्ही दादा दिल्यात. वास्तविक हे प्रगत राज्याचं हे लक्षण नाही.